हॅलो फ्रेंड्स, Usha Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झिंग्याचा चटपटीत आणि झणझणीत असा खर्डा, म्हणजे झिंग्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी मी झिंगे घेतलेले आहेत, स्वच्छ निसून आणि पाकडून घेतलेले आहेत, खरपूस भाजलेले आहेत. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे मी, त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा परतून घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, सोबत थोडीशी कोथिंबीरही टाकली होती वाटताना. थोडासा कढीपत्ता घालत आहे, घरच्या झाडाचा असल्यामुळे त्याची पाने छोटी छोटी आहेत. एक टमाटर घेतलेला आहे, ते बारीक चिरून घेतलेलं आहे, हे परतून घ्यायचं आहे. दोन कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत मी, ज्या करून साली काढलेल्या आहेत, त्याच्या सालीसकट कैरी टाकायची नाही, आंबटपणा कमी उतरतो. थोडीशी हळद कोथिंबीर घातलेली आहे आणि चटणी बघा मी चटणी किती घालत आहे, दीड चमच चटणी, कारण झणझणीत आणि थोडं चटपटीत वगैरे चटणी लागणार आहे. आपण जे झिंगे धुवून ठेवले होते, झिंगे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत, जेणेकरून राहिलेली रेती, माती, धूळ वगैरे सगळं निघून जाईल. आणि मीठ थोडं बेताचं घालायचं आहे, कारण की झिंगे हे ऑलरेडीच खारट असतात. वरून परत मी एकदा कोथिंबीर घातलेली आहे. गॅस कमी केलेला आहे, चार ते पाच मिनटं गॅसवर ठेवायची आहे झिंग्याची चटणी आणि प्लेट झाकून ठेवायची आहे. हे बघा आपला झिंग्याचा खर्डा झालेला आहे. गॅस बंद करून टाकूया आपण. आता भाकरी बनवत आहे मी. भाकरी बघा ज्वारीच्या बनवलेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र छान फुगलेल्या झिंग्याचा खर्डा झालेला आहे. वेळ होता म्हणून साड्याला गोंडे लावत बसले, कारण मी नेहमी साड्यांना गोंड्या वेगवेगळ्या पद्धतीचे घरीच लावत असते. हे बघा फायनल लुक कसा वाटत आहे आणि गोंडे आणि रेसिपी दोन्हीही कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.